नमस्कार शेतकरी बंधवांनो, shraddha Traders या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण लेझर ड्रीपविषयी व्हिडिओ पाहणार आहोत. आपल्या आधीचे दोन व्हिडिओ, एक शेतकरी मुलाखत आणि लेझर ड्रीपचा माहितीचा व्हिडिओ बराच लोकप्रिय झाला. बऱ्याच लोकांनी अवघ्या महाराष्ट्रातून आपल्याकडून ते लेझर ड्रीपचे संच खरेदी केले, पण तरीसुद्धा काही लोकांची शंका होती, तर ती दूर करण्यासाठी आज मी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे, जिथे मी शिक्षण घेतो, तिथे टेरेस गार्डनवरती लेझर ड्रीपचं इन्स्टॉलेशन करत होतो. तर त्यासाठी मी आता व्हिडिओ बनवत आहे. तुमच्या ज्या काही शंका असतील त्या मी दूर करण्याचा प्रयत्न करेन. तसेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये लेझर ड्रीपच्या इन्स्टॉलेशनविषयी सुद्धा सांगेन किंवा ड्रीपचं इन्स्टॉलेशन कसं करायचं याविषयी सुद्धा व्हिडिओ आहे. आणि याचा खर्च, तुम्हाला येणारा खर्च, परत हे नदी, कॅनॉल आणि तुमचं गाळ्याच्या पाण्यावरती कसं चालतं, याची क्वालिटी कशी आहे, याबद्दल जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पाहावा. लेझर ड्रीपचा आपल्याला रेनपाईप आणि लेझर ड्रीप म्हणून टू इन वन वापर करण्यासाठी आपल्याला चावी वापरावी लागते, म्हणजे आपण प्रेशर मेंटेन करू शकतो. याप्रमाणे आपण चावी पाहू शकतो. आता आपण ही जी लेझर ड्रीप आहे किंवा कोणतंही ठिबक तुम्ही सुद्धा जोडताना ते जोडायचं पाहू शकता. पातळ असल्यामुळे याला इथं कॅप असते चावीला, इथं जोडलेली आहे. ला एंड कॅप लावताना आपण ही एंड कॅप असते याची, अशा पद्धतीने तुम्ही खुंटीला सुद्धा ही परत नंतर बांधू शकता. तर आता तुम्हाला एक सेपरेट लेझर ड्रीपच्या वर्किंगचा व्हिडिओ दाखवू. आता आपलं इन्स्टॉलेशन कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही माझ्या मागं सुद्धा पाणी पाहू शकताय. त्याचं प्रेशर जसं आपण कमी जास्त करतो, कमी असेल तर ड्रीप म्हणून चालतं, ठिबक म्हणून त्याचा चार लिटरच्या आसपास डिस्चार्ज असतो. ज्यावेळी प्रेशर वाढवता त्यावेळी ते रेनपाईप म्हणून आपलं पाहताय तसं चालतं. तर आता याच्यामध्ये सोळा एम एम आणि वीस एम एम दोन प्रकार येतात आणि तुमची साडेचार फुटी सरी असेल तर एकरी तीन हजार मीटर लागते. हे आपलं driptech कंपनीचं येतं, त्यामुळे पूर्णपणे व्हर्जिन मटेरियल असतं. याला उन्हाने कोणताही परिणाम होत नाही. याचं लेझर पंचिंग असल्यामुळे ते प्रेशरनं फुटत नाही, जसं लोकल कंपन्यांचं फुटतं. आणि याला व्हर्जिन मटेरियल असल्यामुळे तुम्ही उन्हात टाकला तर याला कोणताच प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही सगळ्या पिकाला वापरू शकता. फक्त अजून लोकांची शंका होती की मल्चिंग खाली चालतं का नाही, तर मल्चिंग खाली वापरू नये असा आम्ही सल्ला देईन. बाकी तुम्ही सगळ्या पिकाला वापरू शकता, बिना फिल्टरचा अगदी वापरू शकता. ऊसामध्ये घेतलं तर त्याचं आंतरपीक सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि खर्च म्हणायचं झालं तर आपला एक फ्लेक्झिबल सबमेन आणि लेझर ड्रिपच्या कॉम्बिनेशनचा व्हिडिओ आहे, ते तुम्हाला एकरी पंधरा ते सतरा हजार, आता थोडी किंमत वाढलेली आहे, पंधरा ते सतरा हजारमध्ये एकराचं ठिबक येऊन जाईल. सोळा एम एमचं फक्त जर लॅटरल घ्यायला गेला तर सात हजार आठशे रुपये आणि साडेबारा हजार रुपये, आणि वीस एम एमचे पाचशे मीटरचे बंडल येतात ते साडेतेरा ते साडे चौदा हजारापर्यंत जाऊ शकतो.
तर असा तुम्हाला खर्चाचा अंदाज दिला. बाकी खर्चाच्या अंदाजासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, आपण संपूर्ण महाराष्ट्रात हे पोहोचवू शकतो. अजूनही कोणती शंका असेल तर आपल्याला नक्की सांगा. आणि फक्त याला चढ उताराची जमीन जरा प्रॉब्लेमॅटिक ठरू शकते, बाकी प्रेशर तुमचं नदीचं असू दे, कॅनलचं कोणतंही पाणी असू दे, बिनधास्त ठिबक तुम्ही वापरू शकता.
ज्यावेळी लेझर ड्रीप चोकअप झाले असे आपल्याला वाटते त्यावेळी जी शेवटची एंडकॅप आहे ती काढून पाणी प्रेशरने फ्लश आउट केले जाते. त्यामुळे त्यातील सर्व गाळ निघून जातो आणि त्यामुळेच लेझर ड्रीपचे चोकअप होण्याचे प्रमाण खूपच कमी आहे.
हे जे लेझर ड्रीप आहे, आता तुम्ही तुमचं नदीचं पाणी आहे, कॅनलचं पाणी किंवा गाळाचं पाणी आहे म्हणून ठिबक करत नाही हे कारण, आणि तुमचं I S आयला अनुदानाची भानगड असती, प्रॉब्लेम होतो, तर हे नॉन I S I असणारं लेझर ड्रीप ज्याला फिल्टर नसला तरी चालतो, म्हणजे असला तर उत्तमच आहे, त्याचा लाईफ वाढणार आहे, पण फिल्टर नसला तरी चालतो. हे साधारणपणे आठ मिल जाडीचं येतं, ते दोन वर्षापर्यंत साधारणपणे ऊसात चालू शकतं, बाकी पिके असतील तरी जास्त चालेल. तर आता फिल्टर नाही म्हणून किंवा अनुदानाचं करायचं नाही म्हणून, खर्च जास्त आहे म्हणून ठिबक करायचं कारण मिटलेलं आहे. तुमचं पंधरा ते वीस हजारामध्ये एकराचं एकदम उत्तम असं ठिबक तुम्हाला करता येऊ शकतं. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लेझर ड्रीपने केली कमाल, शेतकरी झाला मालामाल.